मी अनुपमा जाधव, डहाणू. आज आमच्या घरी अतिशय महान व्यक्ती आल्या आहेत, साहित्यिक, आणि खूप मला आनंद झालेला आहे.
अरे वा!
असं म्हणतात की दिव्यत्वाची जेथे प्रचिती, तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती.
ते कर माझे.
तर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज एवढ्या मोठ्या व्यक्ती लाभल्या आहेत आणि घरी पाय लागलेत आपले, तर खूप छान वाटतंय, आनंद वाटतंय. तर यावरच मी एक माझी कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे प्रेम. कवितेचं शीर्षक आहे प्रेम. आणि आता अंधारी आहे, चांदणी रात्र आहे, त्याच्यामुळे सगळंच सुंदर वाटतंय मला. आमच्या या टेरेसवर आपलं कवी संमेलन सुरू आहे. तर प्रेम, रूपे प्रेमाचे अनेक, रूपे प्रेमाचे अनेक, रंग प्रेमाचे अनेक, रूपे प्रेमाचे अनेक, रंग प्रेमाचे अनेक, प्रेम आभाळाचे आणि, प्रेम आभाळाचे आणि प्रेम चंद्राचे सुरेख,
अनेक. हं, हं. वा.
प्रेम आभाळाचे आणि प्रेम चंद्राचे सुरेख. इथे आईच्या प्रेमाला, इथे आईच्या प्रेमाला कुठे उपमाच नाही, इथे आईच्या प्रेमाला कुठे उपमाच नाही, तसे पित्याचे प्रेमही, तसे पित्याचे प्रेमही देई विश्वासाची ग्वाही, देई विश्वासाची ग्वाही.
हं, हं. हं, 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 हं. आहे.
प्रेम भगिनीचे बघा, प्रेम भगिनीचे बघा जशी बहरली जाई, प्रेम भगिनीचे बघा जशी बहरली जाई, प्रेम बंधूचेही इथे, प्रेम बंधूचेही येथे गाणे ममतेचे गाई, गाणे ममतेचे गाई.
हं, हं. हं, हं. जशी वा. मग.
जीवा भावाचा तो सखा, जीवा भावाचा तो सखा, प्रेम त्याचे मौल्यवान, जीवा भावाचा तो सखा, प्रेम त्याचे मौल्यवान, सख्या सोबत त्यांच्यासाठी, सख्या सोबत त्यांच्यासाठी देई प्राणाचेही दान, देई प्राणाचेही दान.
हं. हं, हं.
प्रेम जीवनसाथीचं, प्रेम जीवनसाथीचं जसं तेव त्या वातीचं, प्रेम जीवनसाथीचं जसं तेव त्या वातीचं, उधाण त्या वादळाचं, उधाण त्या वादळाचं आणि भिजल्या मातीचं, उधाण त्या वादळाचं आणि भिजल्या मातीचं, आणि भिजल्या मातीचं.
हं, हं. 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 वा, वा, वा! खूप छान. वा, सुंदर.
धन्यवाद.
प्रेमाचे अनेक पैलू.